नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी मेहुल अनिता महेंद्र शाह, the Kisan college या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मला भरपूर कॉल येत होते की माझ्या मित्रांचे सुद्धा कॉल आले की बाबा तू ॲग्रिकल्चरमध्ये चॅनल आहे तर मला मशरूम फार्मिंग विषयी सांग, मला मशरूम फार्मिंग करायचं आहे. तर त्याची सर्व माहिती घेण्यासाठी मी AICRP म्हणजे All India Coordinated Research Programme on Mushroom, जो की माझ्याच कॉलेजमध्ये मी जिथे शिक्षण घेतलेलं आहे, कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर शिवाजीनगर पुणे येथे आहे. तर इथे आपण आज व्हिडिओ करणार आहोत ऑयस्टर मशरूम विषयी आणि जेवढी जास्तीत जास्त माहिती देता येईल तेवढी मी तुम्हाला देणार आहे. सर्वप्रथम आपण मशरूम पाहूयात. तर आता अशा पद्धतीनं सर्वप्रथम हा एक हार्वेस्ट झालेला प्लॉट होता, पण आपल्याला मशरूम पाहण्यासाठी इथं मिळत आहेत. हा बेड आहे, याचं तिसरं हार्वेस्टिंग सुद्धा झालेलं आहे. हे ऑयस्टर मशरूम आहे, पाहू शकता अशा पद्धतीचं ऑयस्टर मशरूम येतं. हा संपत आलेला आहे, याचे साधारणपणे 3 हार्वेस्टिंग होतात. पण आता ते कसं येतं, हे कसं उगवतं, हे काय मिराकल आहे, कशी ती बुरशी जी असते, ह्याला बुरशी असते, ही फंगाय, तर ही कशी वाढते याची सुरुवातीपासून मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा आणि अशाच अधिक व्हिडिओसाठी आपलं पेज नक्कीच सबस्क्राईब करा. आपण आलेलो आहोत तिथं, आपण सेंटर पाहतोय, तर आपण पाहू स्पॉन पासून कसं मशरूम बनतं. या नमस्कार. आता आपण जो मशरूम पाहिले तर त्याच्या बिया कशा असतात. मशरूम हे फंगाय असल्यामुळं, अशा पद्धती बुरशी असल्यामुळे हे जे स्पॉन आहे हे गव्हाच्या दाण्याने लावलेलं आहे, तर त्यापासून हे मशरूम बॅग बनवलं जातं, हे मशरूम तयार होतात. इथं पाहताय दारोडकर मावशी, तुम्ही आम्हाला सांगा तुम्ही नक्की कशी बॅग भरताय आणि काय चालू आहे इथं हे सांगा.
ह्याच्यात गव्हाचा भुसा आहे.
आणि दुसरं स्पॉन आपण टाकताय,
स्पॉन टाकतो आणि हो हो.
स्टरलायझेशन याचं केलेलं आहे. तर याचं स्टरलायझेशन, हा जो गव्हाचा भुसा तुम्ही पाहताय, आम्ही मावशीच्या भरतायत, हा जो गव्हाचा भुसा आहे याचं जे स्टरलायझेशन आहे ते फॉर्मेलिन आणि बायोसिन वापरून केलेलं असतं, तो भिजवलेला असतो, तो ठराविक मॉइश्चर असतो. इथं आता मावशी याला होल पडत आहे. ही जी 3 किलोची बॅग तयार होते त्यानंतर अशा पद्धतीचं होल पाडायचं काम चालू आहे, हे एअर जाण्यासाठी आणि या बुरशीची वाढ होऊन त्याचं मशरूम तयार होण्यासाठी. आता ही जी 3 किलोची सपोज जी बॅग तुम्ही पाहताय, ही जी बॅग आहे अशा पद्धतीचे रॅक असतात किंवा ते स्टॅकिंग करण्यासाठी लोक तार वापरतात, ते हे केलं जातं. अशा पद्धतीने इथे ठेवली जाणार आहे, एवढी त्याला जागा लागते. तर मध्ये मध्ये जे स्पॉन भरलेले आहेत, भुसा स्पॉन भुसा स्पॉन असे लेअरिंगमध्ये काम असतं, त्याला होल पाडलेलं आहे. ते साधारणपणे एक 7-8 दिवसानंतर ही बॅग आपल्याला फोडावी लागते, कारण की हे बुरशीची वाढ झालेली असते. त्यानंतर त्याला वाव मिळण्यासाठी, वाढण्यासाठी ती फोडावी लागते. त्यानंतर एक 20 ते 22 दिवसानंतर आपण याचं हार्वेस्टिंग करू शकतो. 2 ते 3 हार्वेस्टिंग होतात, त्यामध्ये साधारणपणे 0.75 ते 1 किलोपर्यंत आपल्याला ऑयस्टर मशरूम मिळतो, ज्याची मार्केटमध्ये किंमत 150 रुपये किलो वगैरे आहे. तर अशा पद्धतीने हे स्पॉनपासून मशरूमपर्यंत या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती दिलेली आहे. पण सर्वात महत्त्वाचा मुद्दा, कोणताही बिझनेस करताना की तुम्ही उगवाल, खूप चांगलं मशरूम उगवाल, पण ते विकलं गेलं पाहिजे. घरी काय तुम्ही मशरूम एवढं तुम्ही बनवलेलं खाणार नाहीये तर तुम्हाला पैसे राहणार आहेत. जर तुम्हाला विकायला जमलं तर पिकवण्याच्या आधी विकवण्याची सोय करा, तरच याच्या नादाला लागा. आणि अशाच खरोखर अधिक माहितीच्या व्हिडिओसाठी आपलं चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा.